गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
पट्टणकडोलीतील एका स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्यानं काही दिवसांपूर्वी पट्टणकडोलीतील घडलेल्या दस्त प्रकरणाबाबत पत्रकारांना सोशल मीडियावर अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना घडली. अशा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या पण वास्तविक असामाजिक कार्यकर्ता असणाऱ्या आणि विनाकारण सोशल मीडियावर पत्रकारांनाच अश्लील भाषा वापरत शिवीगाळ करणाऱ्या बाळासो कुशाप्पा या सामाजिक कार्यकर्त्यावर कठोर कारवाई करा, अशी मागणी हुपरी परिसर पत्रकार संघटनेकडून पोलीस निरीक्षक एन चौघडे यांना निवेदनाद्वारे केली. यावेळी तानाजी घोरपडे, प्रवीण कुंभोजकर, मुबारक शेख, अनिल बिरांजे, बाळासो कांबळे, सचिनकुमार शिंदे, अमजद नदाफ, शिरीष आवटे, संभाजी भालबर, रामनाथ डोंगरे, योगेश माने, रिजवान मुजावर, रवींद्र हजारे, शहाबुद्दीन घड्डभाई, प्रतिकराज निंबाळकर, अल्लाउद्दीन मुल्ला, अमोल सवाईराम, बालेचंद हेरवाडे, विठ्ठल मोहिते आदी उपस्थित होते.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.